छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून आज सांगोला तालुक्यातील शिरभावी येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष दीपकआबा साळुंखे पाटील यांनी चक्क त्यांच्या एका कार्यकर्त्याला घर बांधून दिलेलं आहे. आपण आता बघू शकतो की 2 रूमचे हे घर आहे. जवळपास 4 ते 5 लाख 5 ते लाख रुपये खर्च करून हे घर बांधून दिलेलं आहे. खरं तर ते मोरे नावाचा त्यांचा कार्यकर्ता आहे. राष्ट्रवादीचे जिथं जिथं कार्यक्रम असतात तिथं त्यांनी खरं तर स्टेज गाजवण्याचं काम केलं होतं. त्यामुळे आबांनी त्याच्यावरती खरं तर प्रेम केलं होतं आणि राष्ट्रवादी पक्षाला पुढे नेण्यामध्ये देखील सांगोला तालुक्यात त्यांचा मोठा वाटा आहे. त्यामुळे आबांनी ह्या कार्यकर्त्याला खरं तर राहण्याकरता घर नव्हतं. त्यांच्या बाकीच्या कार्यकर्त्यांनी त्याच्याबद्दल आबांना माहिती दिल्यानंतर चक्क आबांनी त्याला घर बांधून दिलं आणि त्या घराची आज वास्तुशांती झालेली आहे. स्वतः आबांनी त्या घराचं उद्घाटन केलेलं आहे आणि त्याला राष्ट्रवादी सदन असं नाव देण्यात आलं. आबा आपल्याबरोबर काय सांगताल आबा? एका बाजूला जर आपण बघितलं तर राजकीय नेते सतरंजा उचलण्याकरता फक्त कार्यकर्त्यांचा वापर करतात, तुम्ही आज चक्क त्याला घर बांधून दिले.
नवनाथ मोरे हा एक आमच्या शिरभाव येथील धनगर समाजातील गरीब कुटुंबातला कार्यकर्ता, पण चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं नवनाथ आमच्या राष्ट्रवादीच्या चळवळीमध्ये सहभागी झाला आणि गेली सातत्यानं अनेक दिवसापासून व्यासपीठावरचं स्टेज गाजवण्याचं काम आणि लोकांना आपल्या राष्ट्रवादीची भूमिका कशा पद्धतीनं पटवून द्यायची हे काम करत असताना शिरबावीमधली काही मंडळी एक दिवशी माझ्याकडे आली आणि त्यांनी सांगितलं की पावसाळ्याचे दिवस आहेत, नवनाथ पावसात 15 दिवस झालं त्याची लेकरं बाळं भिजायला लागलेली आहेत. मी म्हटलं काय झालं त्याला, काय घर? तर त्यांनी सांगितलं ह्याला घर नाही राहिला आणि ही अतिशय गरीब परिस्थिती आहे. जमीन विचारली तर 1 एकर वडिलोपार्जित जमीन आहे आणि हे कुटुंब रोजगार करून जगणार आहे. मग त्याच दिवशी मी शिरबावीतली काही प्रमुख मंडळी, आमची राष्ट्रवादीतली सगळी मंडळी बोलवली आणि आम्ही एक संकल्प केला की येत्या काही दिवसामध्ये आपण नवनाथला राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून एक घर निवारा आपण उभा करून देऊया आणि एखाद्या ह्या कार्यकर्त्याचं घर आपण उभा करूया. आणि बघता बघता आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी आमची सगळ्यांनी वर्गणी केली, आम्ही सगळ्यांनी मिळून त्यामध्ये सहभाग घेतला आणि एक साधारणपणानं 2-4 लाखापर्यंत हे घर उभा झालं. आणि आज नेमकं शिवजयंतीच्या दिवशी आज त्या घराची वास्तुशांती आणि गृहप्रवेश होतोय, याचा मनापासूनचा अतिशय मोठा आनंद मला आणि आमच्या तालुक्यातल्या सगळ्या कार्यकर्त्याला निश्चितपणानं आहे. आदरणीय अजितदादांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये काम करत असताना एखाद्या कुटुंबात एखाद्या गरिबाचं घर उभा करून देणं आणि ती पक्षाच्या माध्यमातून, मला वाटतं महाराष्ट्राच्या राजकीय इतिहासामध्ये, पक्षी इतिहासामध्ये असं पहिलंच ही घटना घडलेली असेल. आणि विशेष म्हणजे आज ज्या छत्रपती शिवरायांनी महाराष्ट्र भारत घडविला उभा केला, ज्यांचा आदर्श संबंध जग घेतं, अशा छत्रपती शिवरायांच्या जन्मदिनी हा नवनाथला आम्ही त्याच्या घरामध्ये सन्मानानं प्रवेश करायला लावतोय.
इतर नेत्यांना तुम्ही काय संदेश देताल?
आता इतर नेत्यांनी काय घ्यावा हा त्यांचा विषय आहे, परंतु मी एक सर्वसामान्य काम करणारा कार्यकर्ता आहे. माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील आणि माझ्या आई हरिभक्त परायण शारदादेवी साळुंखे यांचा वारसा मला मिळालेला आहे आणि सर्वसामान्य कुटुंबाची सेवा करणं हा सेवाभाव माझ्या कुटुंबाचा आहे आणि मी माझ्या तालुक्यातला पक्ष हे माझं कुटुंब म्हणूनच मी काम करतो. त्यामुळं असे अनेक प्रपंच भविष्यकाळामध्ये सुद्धा आम्ही उभा करू असा संकल्प नवनाथच्या आजच्या घराच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आणि छत्रपती शिवरायांच्या जयंतीच्या निमित्तानं निश्चितपणानं आम्ही करू.
स्वतः नवनाथ पोरे देखील आपल्याबरोबर. काय वाटतं, तुला घर नव्हतं, पत्र्या घरामध्ये राहत होता, आज घर दिलंय.
खरोखरच आज हिंदवी स्वराज्याचे संस्थापक शिवछत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीच्या औचित्य साधून मी ह्याच्या पाठीमागं विरोध पक्षामध्ये काम करत होतो. माझं आयुष्य माझ्या वडिलांचं आणि माझी हयाती पक्षामध्ये गेलेली आहे. परंतु अनेक लोकांनी या ठिकाणी मला घर देण्याचं छाडछीड केलं, परंतु मी ताटेबावसाहेब, कांतीलाल फरतडे असतील, पांडा नंदवडे असतील, सकुताई असतील यांच्या मार्गदर्शनाखाली मी एके दिवशी आम्ही बसल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि तिथून प्रवेश केल्यानंतर मला आबाकडने ती कार्यकर्ते गेले की खरोखरच नवनाथला घर नाही आणि त्यांनी खरोखर माझा विचार केला. मी 15 दिवस महिन्यात हे पावसात काढलेले आहेत माझ्या कुटुंबानं, मी आणि माझ्या मुलांनी, माझ्या आईने. खरोखरच मी दीपक आबा साळुंखे पाटील यांचं आज मी अंतःकरणपूर्वक जेवढा आभार मानावं तिथं थोडा आहे, कारण माझं जोपर्यंत माझं आयुष्य आहे तोपर्यंत मी आबांचे उपकार, दैवतांचे उपकार कधी विसरू शकणार नाही. आणि 2024ला आबांना जेवढं माझ्या ताकदीनं मी पळता येईल तेवढं मी आबांसाठी काम करणार आहे. रात्राचा दिवस आणि रक्ताचं पाणी करून मी 4 मतं माझ्यापेक्षा माझ्या कुटुंबातली सोडून इतर मी मिळवण्याचा प्रयत्न निश्चितपणे आबांना करणार आहे. आणि 2024ला माझ्या ताकदीनं मी आबांना विधानसभेत पाठवल्याशिवाय राहणार नाही, एवढा मी आज माझ्या घराच्या संकल्पनेतून आणि माझ्या मुलाच्या वाढदिवसानिमित्त औचित्य साधून माझ्या फीत कापून राष्ट्रवादी सदन आणि दीपक आबाच्या संकल्पनेतून आज या ठिकाणाला घराचं उद्घाटन झालं असं मी जाहीर करतो. प्रमुख उपस्थिती मान्य श्री आमचे मार्गदर्शक दाजी यांच्या
सांगोल्याहून कॅमेरामन जगदीश डांगेसह मी रवी लवेकर, TV9 Marathi.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.